जेव्हा मुलांच्या हातात पैसे पडतात तेव्हा ती मुलं हा विचार करत नाहीत की हे पैसे कुठून आले आहेत. आपले बाबा पूर्ण एक महिना काम करतात, मेहनत करतात आणि खूप काही सहनही करतात, तेव्हा कुठे हे पैसे मिळतात. बघा, घरातले वातावरण कसे आहे, घरातले लोक एकमेकांसोबत कसे वागत आहेत, यामुळे सुद्धा मुलांच्या संस्कारांवर किंवा सवयींवर फरक पडतो. नमस्कार, मी पूनम आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की मुलांसाठी त्यांचे आईवडील हे त्यांच्यासाठी आदर्श असतात. कळत न कळत ते आईवडिलांच्या सवयी घेत असतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा मुले आईवडिलांचं अनुकरण करत असतात. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये आईवडिलांच्या अशा काही सवयी पाहणार आहोत ज्यामुळे त्यांची मुले यशस्वी होऊ शकतात. यामधला पहिला पॉईंट आहे मेहनत करणे. बघा, जर पालक मेहनती आहेत, त्यांना जे हवे आहे ते मिळवण्यासाठी ते मेहनत करत आहेत, संघर्ष करत आहेत, तर तेच गुण मुलांमध्ये सुद्धा येणार. पण जर पालक निष्काळजी आहेत, आळशी आहेत, तर मुलांमध्ये सुद्धा तेच गुण उतरणार. मग ती मुले यशस्वी कसे होणार? खूप वेळा असे बघितले जाते की पालक सतत मुलांना ओरडत असतात, असे करू नका, तसे करू नका, पण स्वतः मात्र तेच करत असतात. यासाठी आपण एक उदाहरण बघूया. आजचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे गरजेपेक्षा जास्त मोबाईल वापरणे. काही पालक सतत मुलांना ओरडत असतात की मोबाईल बघू नको, पण स्वतः मात्र मोबाईलच बघत आहेत. वेळेचं भानच नाही, सतत स्क्रोल करत आहेत. मग आपण मुलांना काय शिकवत आहोत? चुकीचे आहे नाही? म्हणून आधी पालकांनी सुधारणे गरजेचे आहे. मग मुले पालकांना फॉलो करतील आणि ॲटोमॅटिकली सुधारतील. म्हणून पालकांना कष्ट करताना बघितले की मुलांना सुद्धा कष्ट करण्याची सवय लागेल. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. यामधला सेकंड पॉईंट आहे घरातले वातावरण. बघा, घरातले वातावरण कसे आहे, घरातले लोक एकमेकांसोबत कसे वागत आहेत, यामुळे सुद्धा मुलांच्या संस्कारांवर किंवा सवयींवर फरक पडतो. घरामध्ये शिस्त आहे का? घरामधल्या शिस्तीचं म्हणाल तर हे यावर डिपेंड आहे की पालकांचं डेली रुटीन काय आहे, ते वेळेवर झोपतात का, वेळेवर उठतात का. समजा ऑफिसमधून यायला लेट होत असेल तर गोष्ट वेगळी आहे. मुले या गोष्टी समजून घेतात, ते या गोष्टी नेगेटिव्हली घेत नाहीत. पण वेळेवर झोपणे, वेळेवर उठणे, वेळेवर जेवण करणे या गोष्टींमध्ये शिस्त असणे गरजेचे आहे. मग मुलेसुद्धा या गोष्टी फॉलो करतात आणि भविष्यात यशस्वी होण्यासाठी या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. बरं, काही कुटुंबामध्ये, घरामध्ये आई-वडील मुलांसमोर भांडत असतात, याचा खूप वाईट प्रभाव पडतो हा मुलांवर. भविष्यात मुले अयशस्वी होण्यासाठी हे एक कारण ठरू शकते. म्हणून घरामध्ये पालक एकमेकांसोबत किंवा पालक मुलांसोबत कशा प्रकारे वागत आहेत, कोणती भाषा वापरत आहेत याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे मुलांसोबत वेळ घालवणे. बघा, काही पालकांना सवय असते की ते मुलांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करतात. मी क्वालिटी टाईम म्हणत आहे, क्वांटिटी टाईम नाही. म्हणजेच मुलांच्या मनात पालकांविषयी छान आठवणी राहाव्यात असा वेळ घालवणे म्हणजेच क्वालिटी टाईम. सध्याच्या धावपळीच्या जगात दोघेही वर्किंग असतात, बाहेर जाऊन जॉब करणारे असतात, म्हणून ते जास्त वेळ मुलांना देऊ शकत नाही. पण त्यांनी थोडा जरी वेळ मुलांसाठी काढला आणि त्यांच्यासोबत जर मन मोकळेपणाने गप्पा मारल्या, त्यांच्या स्कूल कॉलेजबद्दल थोडीशी विचारपूस केली तर यामुळे तुमचे कम्युनिकेशन वाढेल, तुमच्यामधले नातेही घट्ट होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं, यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो. मुलांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करणे हे चांगले असते. यासाठी तुम्ही इनडोअर गेम खेळू शकता किंवा आउटडोअर गेम खेळू शकता. यामुळे त्यांच्या व्यक्तित्व विकासासाठी सुद्धा मदत होणार आहे. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे निर्णय घेण्याची क्षमता. बरेच पालक एखाद्या गोष्टीचा सखोल विचार करूनच निर्णय घेतात. काही पालक तर मुलांना लहानपणापासूनच छोट्या छोट्या गोष्टींमध्ये निर्णय घेण्याची सवय लावतात. सुरुवातीला मुलांना निर्णय घ्यायला अवघड जाणारच. त्यावेळेस पालकांनी एखाद्या गोष्टीचे फायदे काय, तोटे काय हे समजावून सांगितले पाहिजे. यामुळे त्यांची निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे पालकांमध्ये आणि मुलांमध्ये फ्रेंडली बिहेवियर असणे. काही पालकांची ही सवय असते की ते त्यांच्या मुलांबरोबर अगदी मित्रासारखे वागतात. घरात अगदी खेळीमेळीचे वातावरण असते. यामुळे असे होते ना की मुलांचे जे काही पर्सनल प्रॉब्लेम असतात ते बाहेरच्या मित्रांसोबत शेअर न करता ते त्यांच्या पालकांसोबत शेअर करतात आणि पालक तो प्रॉब्लेम सॉल्व्हही करतात. यामुळे ॲटलिस्ट एका पालकाने म्हणजे आईने किंवा बाबाने मुलांसोबत एक फ्रेंडली रिलेशन ठेवले पाहिजे, कम्युनिकेशन ठेवले पाहिजे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे मुले यशस्वी होण्यासाठी. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे फिजिकली ॲक्टिव्ह असणे. फिजिकली ॲक्टिव्ह असणे म्हणजे शारीरिकदृष्ट्या ॲक्टिव्ह असणे. यामध्ये बऱ्याच गोष्टी येतात. समजा जर मुलांचे बाबा ऑफिसला जात असतील तर ॲक्टिव्हली कामावर जाणे, ॲक्टिव्हली कामावरून येणे, म्हणजेच उत्साहाने कामावर जाणे, उत्साहाने कामावरून येणे. आणि जर मुलांची आई हाऊसवाईफ असेल म्हणजे घरात असेल तर त्यांनी उत्साहाने घरातली सगळी कामे करणे. यामध्ये एक्सरसाइज करणे, योगा करणे या गोष्टीसुद्धा येतात. मग जेव्हा मुले त्यांच्या पालकांना फिजिकली ॲक्टिव्ह बघतात तेव्हा स्वतःहून या गोष्टी फॉलो करायला लागतात आणि या गोष्टींचे महत्त्व समजायला लागतात.
कुठल्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी फिजिकली ॲक्टिव्ह असणे हे किती गरजेचे आहे हे आपल्याला माहीतच आहे. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे अपयशाला सामोरं जाणे. बघा, आयुष्य आहे, आयुष्यात प्रत्येक वेळेस यश मिळेलच असे नाही. खूप वेळा तर अपयशालाच सामोरे जावे लागते. मुलांचे म्हणाल तर परीक्षेत चांगले मार्क्स नाही मिळाले किंवा एखाद्या स्पर्धेत नंबर नाही आला हे त्यांच्यासाठी अपयश असू शकते. जर पालकांमध्ये अपयश पचवण्याची ताकद आहे, अपयश पचवण्यासाठी जो संयम लागतो, धैर्य लागतं ते आहे, तर ते मुलांमध्ये ॲटोमॅटिकली उतरणारच. प्रत्येक गोष्ट शांतपणे कशी हाताळली पाहिजे, अपयशाला कसे सामोरे गेले पाहिजे या गोष्टी पालकांनी मुलांना शिकवल्या पाहिजेत. कारण मुलांना आयुष्यामधला खूप मोठा टप्पा पार पाडायचा आहे. यामुळे प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टींसाठी मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग असणे आणि संयम असणे हे खूप गरजेचे आहे. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे पैशाचे महत्त्व असणे. बघा, पालकांमध्ये पैशाचे महत्त्व असणे खूप गरजेचे आहे. काही लोक सतत असे म्हणत असतात की पैसे काय वर घेऊन जायचं आहे का, इतके पैसे कमवून काय करायचे आहे. ठीक आहे, पैसा आपण वर घेऊन जाऊ शकत नाही, पण आज आपण ज्या पृथ्वीवर राहतो, ज्या जमिनीवर राहतो तिथे पैशाविना कामे होतच नाहीत. म्हणून आपल्या गरजा पूर्ण करणे, आपल्या कुटुंबियांच्या गरजा पूर्ण करणे, तसेच आपल्यावरच्या जबाबदारीसुद्धा पूर्ण करणे या गोष्टी पैशाविना होऊ शकत नाहीत. म्हणून पैशाचे महत्त्व खूप आहे. त्याचबरोबर पैसे योग्य ठिकाणी खर्च करणे, तसेच वेळोवेळी इन्व्हेस्ट करणे, गुंतवणे या चांगल्या सवयी जर पालकांमध्ये असतील तर हळूहळू मुलांमध्ये सुद्धा या सवयी येतात आणि पालक ही मुलांना पैसे साठवण्याबद्दल शिकवत असतात. मला अजून एक मुद्दा इथे आवर्जून सांगायचा आहे की काही पालक आधी स्वतःची हौस म्हणून आणि नंतर मुले मागतात म्हणून दररोज त्यांच्या हातात पैसे देतात, म्हणजे अगदी दररोज मुलांना स्कूलला जाताना पैसे देतात. ही अतिशय वाईट सवय आहे, असं करू नका. जेव्हा मुलांच्या हातात पैसे पडतात तेव्हा ती मुलं हा विचार करत नाहीत की हे पैसे कुठून आले आहेत. आपले बाबा पूर्ण एक महिना काम करतात, मेहनत करतात आणि खूप काही सहनही करतात, तेव्हा कुठे हे पैसे मिळतात. याची जाणीव मुलांना नसते. याची जाणीव पालकांनी मुलांना करून दिली पाहिजे. म्हणून अगदी कमी पैसे त्यांच्याकडे द्या, प्रत्येक पैशाचा हिशोब घ्या आणि यामधले सुद्धा ते पैसे साठवतील याकडे लक्ष द्या. यासाठी मुलांना तुम्ही अशा प्रकारची पिगी बँक घेऊन देऊ शकता ज्यामुळे मुलांना पैसे साठवण्याची सवयही लागेल. अशा प्रकारे आपण मुलांना पैशाचे महत्त्व समजावून सांगितले पाहिजे. तर आज आपण बघितल्या पालकांच्या अशा काही सवयी ज्या मुलांना यशस्वी होण्यासाठी मदत करतील. याबद्दल तुमचे काय मत आहे हे मला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, पॉझिटिव्ह राहा आणि आयुष्य मस्त जगा.
Thank you.